ज्येष्ठ पर्यावरण अभ्यासक राजनभाई केरकर सर यांचे शिष्य पर्यावरण अभ्यासक सूर्यकांत गावकर सर यांक मेळपा खात आयले जगन्नाथ सोनवले डॉक्टर निकिता सोनवले पर्यावरण पर्यावरण प्रेमी राहुल पवार यांच्यानी आताच आमचे सूर्यकांत गावकर सर यांची भेट घेतली सूर्यकांत गावकर जे वेगवेगळे उपक्रम हे पर्याय वाचव त्यांच्या राबयले ते संपूर्ण कार्यक्रमाचे संपूर्ण उपक्रमाची माहिती त्यांच्यानी मिळवून घेतली आणि त्यांच्यानी आभार व्यक्त केले की तुम्ही आमका ह्या कार्यक्रमाची माहिती दिली त्याबद्दल राजेंद्रभाई केरकर सर आणि माझे त्यांच्यानी आभार व्यक्त केले त्याचबरोबर सूर्यकांत गावकर हे स्वतः फार्मर असा शेतकरी असा आणि ते स्वतः शेती करतात शेत करून ते वेगवेगळे जे आमकां कितें गरज जे रानटी वनस्पती असा जे रानटी वनस्पती स्वतः जंगलात वावुरता आणि रानटी वनस्पतीचे माहिती घेता आणि ती माहिती ते सगळ्यां पर्यंत ते पावयता त्यांची वेगवेगळी बुकां ही पर्यावरण पर्यावरण समतोल बघोबा त्यांची वेगवेगळी बुकां आज प्रकाशीत झालेली असा तुम्ही तुम्ही ती बुकां मिळवू शकता त्याचबरोबर तुमका जर ह्या प्लेसीर त्यांच्यांनी योपात जाई जर तुम्ही हे तुम्ही हा भेट देऊ शकता ते स्वतः कलाकार असा वेगवेगळे आपल्या कलेच्या माध्यमातून त्यांच्याने जी आर्ट तयार केलेली असा ती आर्ट जे दिसतात ती आर्ट त्यांच्याने जी आपल्या ह्या धाकट्याच्या फार्म हाऊस त्यांनी स्टोअर केलेली असा तुम्ही पो शकतात वेग दे आणि ही वेगळी वेगळी कला जी त्यांच्यानी केली असा ती तुमच्या सगळ्यांसाठी मोफत असा त्या त्याखी शुल्क आकारणी केली जायना तुम्हाला जर स्कूल कॉलेजच्या भग्यां हरकत दाखवची असा स्कूल कॉलेजच्या भूग्यांनी भूग्यां खातर तुम्हाला आयोजन आसा पिकनीक असो भजन निश्चिंत तुम्ही हंगा योन या कार्यक्रमच्या या भागाचो तुम्ही आस्वाद घेऊ शकतात बऱ्यापैकी हे सुंदर असे ठिकाण हे सत्तरी तालुक्यातील भुईपाल आसा एक साखळेच्या एक स ते सात किलोमीटरचे हा तुमका ह्यो जागो असा हा जाग्या खातीर स्पेशली जे आयुर्वेदीक रंग जे पर्यावरणपूरक कलर बनोवारी त्यांची आगळेवेगळे उपक्रम असा तो उपक्रम तुमी पळोवंक शकता जे स्वता कलर करता आणि अशा प्रकारे एक कार्य हे सुरू आसा धन्यवाद